Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पालघर जिल्ह्यातील ग्रामपंचायत न्याहाळे खुर्द, तालुका जव्हार इथं दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30च्या सुमारास इथले रहिवासी गंगाराम भाऊ वळवी यांच्या मालकीचे राहते घर अक्षरशः कोसळलंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील सामान व इतर वस्तूंचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. याबाबतीत प्रशासनाला माहिती दिली असता दुसऱ्या दिवशी तलाठी पंचनामा करण्यात आला. मात्र आजपर्यंत कुठल्याही स्वरूपात शासनानं मदत दिली नाही. लवकरच प्रशासनाकडून यावर कार्यवाही होईल व त्यांच्या कुटुंबियांना मदत मिळेल असं तलाठी यांच्याकडून सांगण्यात आलंय. ऐन पावसाळ्यात अचानक घर पडल्यानं गंगाभाऊ वळवी यांच्या कुटुंबियांवर मोठं संकट कोसळलंय. हवालदिल झालेलं वळवी कुटुंब आता प्रशासनाच्या मदतीची वाट पाहत आहे. प्रशासनाकडून लवकरात लवकर या कुटुंबाला मदत मिळावी ही मागणी या कुटुंबाची आहे. त्यासाठी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष गणेश कलिंगडा आणि उपाध्यक्ष संजय वाघ, मिलिंद सोमनाथ बरफ, आदिवासी एकता परिषद पालघर जिल्हा सदस्य यांनी त्या कुटुंबाची भेट घेतली. तसंच सदर कुटुंबाला लवकरात लवकर मदत मिळवण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी सुद्धा तलाठ्यांना विनंती केली.
काल सकाळच्या सुमारास 9, 9:30च्या सुमारास आमचे ग्रामस्थ, न्याहाळे येथील ग्रामस्थ गंगाराम भाऊ वळवी यांचं अतिवृष्टीमुळं घराचं नुकसान झालं. घर सगळं मोडून पडलेलं आहे. तर माझं सरकारला निवेदन आहे, सरकार आणि ग्रामपंचायतला निवेदन आहे की त्यांना लवकरात लवकर शबरी किंवा कोणत्याही आर्थिक मदत करून त्यांचं घर बांधून द्यावं.
त्यासाठी उपस्थित गोपीनाथ वळवी तसंच योगेश तराळ, हनुमंत वळवी, राम सानकरे इतर मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.